1674 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि त्यांच्या पत्नी सोयराबाई या मराठ्यांच्या इतिहासात भोसले घराण्यातील पहिल्या राणी बनल्या. त्यानंतर भोसले घराण्यातील छत्रपतींच्या पत्नींना राण्या असं म्हणायला सुरुवात झाली. या काही राण्या जसं की सईबाई, सोयराबाई, येसुबाई आणि ताराबाई यांच्यासारख्या महत्वाकांक्षी आणि कर्तबगार राण्यांचे उल्लेख इतिहासात बऱ्याच ठिकाणी सापडतील. पण या नावांव्यतिरिक्त अशा एक राणी आहेत ज्यांच्याबद्दल इतिहासात फारशी नोंद नाही, ज्यांची एक दोन ओळींपेक्षा जास्त माहिती सापडत नाही, पण त्यांचा त्याग फार मोठा होता. आज आपण मराठ्यांच्या इतिहासाच्या अज्ञातवासातील याच राणीबद्दल जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी तुम्ही Gajawajaला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. राणी जानकीबाई छत्रपती राजाराम महाराज म्हणजेच मराठ्यांचे तिसरे छत्रपती आणि शिवाजी महाराजांचे धाकटे पुत्र यांच्या पहिल्या पत्नी. इतिहासात जानकीबाईंचे फक्त दोनच उल्लेख सापडतात. पहिला उल्लेख त्यांच्या लग्नाचा सापडतो, जो कृष्णाजी अनंत सभासद आपल्या बखरीमध्ये देतात आणि तो असा की शिवाजी महाराजांचं निधन व्हायच्या जवळपास 3 आठवड्यांआधी महाराजांनी राजाराम आणि जानकीबाईंचं लग्न लावलं. जानकीबाई या प्रतापराव गुजर यांच्या कन्या. प्रतापराव हे शिवाजी महाराजांचे निष्ठावान सरदार, जे बहलोल खानावर बेभान होऊन तुटून पडले आणि हिंदवी स्वराज्यासाठी आपल्या प्राणांची त्यांनी आहुती दिली. त्यांचे स्वराज्यावरील हे ऋण फेडण्यासाठी शिवाजी महाराजांनी त्यांची मुलगी आणि आपल्या धाकट्या मुलाचं म्हणजेच राजारामचं रायगडावर लग्न लावून दिलं. शिवाजी महाराजांनी तिचं नाव सौभाग्यवती जानकीबाई असं ठेवलं, कारण राजारामचं नाव रामासारखं होतं आणि जानकी म्हणजे सीता. इतिहासात दुसरा उल्लेख त्यांच्या मृत्यूचा सापडतो, तो म्हणजे मल्हार रामराव चिटणीस यांच्या बखरीत. त्यांच्या त्या उल्लेखावरून बऱ्याच इतिहासकारांनी असं विधान मांडलं की छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत जानकीबाईंचा मृत्यू झाला आणि नंतर संभाजी महाराजांनी राजाराम महाराजांचं लग्न ताराबाई आणि राजसबाई यांच्याशी लावलं. पण डॉक्टर अप्पासाहेब पवार यांनी संपादित केलेल्या ताराबाईंच्या कालखंडातील कागदपत्रातून आणि कोल्हापूरच्या यादव घराण्याच्या अस्सल दस्तऐवजातून असं कळतं की जानकीबाई संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत मरण पावल्या नव्हत्या, तर त्या 1689 मध्ये जुल्फिकार खानने रायगडला जो वेढा घातला तेव्हा जिवंत होत्या. आता तेव्हा नेमकं काय झालं तर 1689 मध्ये मुघलांनी रायगडाला वेढा घातला. त्यावेळी राजाराम महाराज गड सोडून प्रतापगडावर गेले. तिथून त्यांनी आपला विश्वासू सेवक गिरजोजी यादव याला रायगडावर पाठवलं राणी जानकीबाई आणि शाहूराजे यांना आणण्यासाठी. राजाराम महाराजांनी गिरजोजी यांना मजकूर पाठवला होता. तो मजकूर असा: त्या उपरी आहे राजश्री राजाराम साहेब छत्रपती राज्य करू लागले त्यापासी गेलो. ते समय जुल्फिकार खान गनिम रायगडास वेढा घालावयास आला, याकरिता राजश्री स्वामी प्रतापगडास गेले.
अर्जोजी यादव यास रायगडी ठेविले. प्रतापगडीहून राजश्री स्वामी राजाराम महाराज गनिमाचे दाटी करिता परळीस गेले. तेथून पन्हाळ्यास गेले. आम्हास प्रतापगडीहून मातुश्री जानकीबाई व राजश्री शाहूराजे यांस आणावयास करणे रायगडास रवाना केले होते. आम्ही वेढियातून गडावरी जाऊन चांगोजी काटकर आदी करून सकलास राजेश्री स्वामींची आज्ञा सांगितली. ते ना एकत. तेव्हा राजेश्री स्वामीच्या खर्च कारणे सोने वस्त्रभाव मागवून घेतली आणि तैसेच वेढियातून निघून कांगोरीस आलो. तेथून आपण युक्तीने निघून रोहिडा, पांडवगड, वैराटगड, सातारा, परळी या किल्ल्यांवरून गनिमाच्या सिलसिल्यावरून रातवे खपून परम संकटे तितके सोने वस्त्रभाव सांभाळून पन्हालेस राजश्री स्वामी जवळी गेलो. या मजकुरात आम्हास प्रतापगडीहून मातुश्री जानकीबाई व राजश्री शाहूराजे यांस आणावया कारणे रायगडास रवाना केले होते. या वाक्यात ज्या जानकीबाईंचा उल्लेख झाला त्या म्हणजे राजाराम महाराजांच्या पहिल्या पत्नीच होत्या, कारण या नावाचं कोणीच भोसले घराण्यात नव्हतं. पण यानंतर एक प्रश्न असा उभा राहतो तो म्हणजे की राजाराम महाराजांच्या तीन पत्नी जानकीबाई, ताराबाई आणि राजसबाई. राजाराम महाराजांनी ताराबाई आणि राजसबाईंना सोबत घेतलं, पण जानकीबाईंना का मागे सोडलं? याचं समाधानकारक उत्तर इतिहासात कुठेच सापडत नाही. पण जरी कितीही प्रश्न उभे राहिले तरी यावरून जानकीबाईंच्या अस्तित्वाविषयी कोणतीच शंका उभी राहत नाही. 1689 मध्ये रायगडाच्या पाडावानंतर ज्या राजबंद्यांना कैद करून बादशहाच्या छावणीत नेलं त्या राजबंद्यांच्या यादीत येसुबाई, शाहूराजे यांच्याशिवाय सकवारबाई, संभाजी महाराजांचे दासीपुत्र मानसिंग आणि मदनसिंग यांची नावं इतिहासात येतात, पण राणी जानकीबाईंचं नाव येत नाही. त्यामुळे असा समज तयार झाला की त्या रायगडाच्या वेढ्यातच मरण पावल्या. पण एका 100 वर्षांपूर्वीच्या मराठी संशोधकांनी उल्लेखलेल्या यादीतून असं कळतं की जानकीबाई मरण पावल्या नव्हत्या, तर त्या मुघलांच्या कैदेत होत्या. याच यादीत दुर्गाबाई नावाच्या आणखी एका राणीचा उल्लेख आहे, ज्या संभाजी महाराजांच्या पत्नी होत्या आणि त्यांचीही सुटका झाली. येसुबाईंच्या सुटकेचे आणि स्वराज्यात परतण्याचे उल्लेख इतिहासात सापडतात, पण जानकीबाईंच्या सुटकेचा असा स्पष्ट उल्लेख कुठेच नाही. जर येसुबाईंसोबत त्याही महाराष्ट्रात परतल्या असतील तर मग त्यांचं पुढे काय झालं याबद्दल इतिहास काहीच सांगत नाही. रामायण काळातील जानकीला जसं 14 वर्षांचा वनवास भोगावा लागला, तसं या जानकीला मात्र त्यापेक्षा दुप्पट 28 वर्षांहून जास्त काळ कैदेत काढावा लागला हे अनेकांना माहीत नाही. ते त्यांना कळावं इतकंच. अशाच ऐतिहासिक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.